नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. लीला आणि एजेची केमिस्ट्री सध्या प्रेक्षक एन्जॉय करताना दिसतात. अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. लवकरच ही मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. तर सोशल मीडियातून मिळालेल्या माहितीनुसार राकेश बापट आणि वल्लरी विराज यांची प्रमुख भूमिका असलेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच बंद होणार आहे. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेला कमी TRP मिळत असल्याने ही मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. तर काही दिवसापूर्वीच नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला आहे. ही मालिका सध्या रात्री 11 वाजता प्रसारित केली जाते, त्यामुळे या मालिकेचा TRP घसरलाय असं सांगितलं जातंय. तर सध्या झी मराठीचं सांगायचं झालं तर झी मराठीवर लवकरच देव माणूस ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. जर नवरी मिळे हिटलरला ही मालिका झी मराठी बंद करत असेल तर त्या जाग्यावरती देव माणूस ही नवी मालिका प्रसारित केली जाईल. सध्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेत मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे ही मालिका लवकरच बंद होईल का असा प्रश्न प्रेक्षकांना नक्कीच पडला असेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नवरी मिळे हिटलरला ही मालिका झी मराठीने बंद करावी का? यासोबतच या मालिकेचा TRP का कमी झाला असावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.